नमस्कार मंडळी तुमच्या जन्मदिवसातच लपलेले आहे तुमच्या दीर्घ आयुष्याचे रहस्य आपल्या आयुष्याबद्दल आपल्याला अनेकदा जाणून घ्यायची इच्छा असते की आपण शेवटी किती वर्ष जगू शकतो बरेचदा लोक घाबरतात आणि थोडीशी तब्येत बिघडली की लगेच विचार करतात की कुठे शेवटचा क्षण तर आला नाही ना आणि ज्योतिषांकडे आपली कुंडली दाखवायला जातात ज्योतिषशास्त्र आणि हस्तरेखाशास्त्राच्या माध्यमातून अचूक आयुर्मानाचा अंदाज लावता येतो पण त्यासाठी सखोल अभ्यासाची गरज असते कारण थोडीशी चुकी माणसाला चिंतेत टाकू शकते ज्योतिषशास्त्रामध्ये आयुर्मान जाणून घेण्यासाठी काही उपाय सांगितलेले आहेत त्यापैकीच एक म्हणजे जन्माच्या वारावर आधारित आयुर्मान जाणून घेणे मानसागरी आणि ज्योतिषाच्या अनेक प्राचीन जातक ग्रंथांमध्ये वारानुसार आयुर्मान मोजण्याची पद्धत वर्णन केलेली आहे या पद्धतीला रायू गणना असे म्हटले जाते त्यानुसार जन्म ज्या वाराला होतो त्यावरून त्याच्या आयुष्याच्या विविध टप्प्यांबद्दल आणि कोणत्या वर्षी त्याला त्रास मिळू शकतो हे समजते तर चला जाणून घेऊया तुमच्या रहस्य पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा नंबर एक सोमवारच्या दिवशी जन्मलेले लोक नेहमी समाजात चर्चेचा विषय ठरतात पण त्यांचे कौटुंबिक जीवन फारसे चांगले नसते त्यांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो तरीही हे लोक हास्यवदन असतात आणि खूप सौम्य भाषिक असतात चंद्राशी संबंधित असल्यामुळे त्यांचे मन चंचल असते आणि विचार सतत बदलत राहतात शांत स्वभाव असूनही मन चंचल राहते आणि विचारांची दिशा सतत बदलत राहते त्यांना एक सवय असते ज्यामुळे ते अनेकदा नुकसान सहन करतात हे एखादे काम पूर्ण मन लावून सुरू करतात पण मध्ये दुसरे काम आले तर पहिले काम सोडून दुसऱ्या कामात गुंततात यामुळे त्यांना नुकसान होते या दिवशी जन्म घेणाऱ्या स्त्रिया परोपकारी आणि धार्मिक वृत्तीच्या असतात त्या भाऊक संवेदनशील आणि कल्पक असतात सोमवारला जन्मलेल्यांना जलप्रधान रोग होण्याची शक्यता असते कफाचा त्रास अधिक असतो म्हणून थंड हवामान आणि थंड वस्तूंचा वापर टाळावा या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरण शक्ती खूप तीव्र असते पण त्यांच्यात संयमाची कमतरता असते चला आता सोमवारला जन्म घेणाऱ्यांच्या आयुष्याबद्दल बोलूया सोमवारला जन्म घेणाऱ्यांचे आयुर्मान चौऱ्याऐंशी वर्ष मानले जाते त्यांच्यासाठी जन्मानंतर अकरावा महिना सोळावे वर्ष आणि सत्तावीसावे वर्ष धोकादायक असते म्हणजे या काळात त्यांना गंभीर त्रास होतो नंबर दोन मंगळवारला जन्म घेणारे लोक रागी पराक्रमी शिस्तप्रिय ऊर्जेने भरलेले आणि नव्या कल्पनांना पाठिंबा देणारे असतात या दिवशी जन्मलेल्या लोकांवर मंगळ ग्रहाचा विशेष प्रभाव असतो त्यामुळे असे लोक सर्व अडचणींवर मात करून प्रगतीच्या मार्गावर पुढे जातात मंगळवारी जन्मलेल्यांना जेवण बनवण्याची खूप आवड असते या लोकांकडे सुख समृद्धी कायम राहते असे लोक खोटेपणा सहन करत नाहीत ते सत्याला पूर्णपणे समर्पित असतात आणि छोट्या छोट्या वाईट गोष्टींवर देखील आपली प्रतिक्रिया देतात मंगळवारी जन्मलेल्या लोकांची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे त्यांच्यात निर्णय घेण्याची उत्तम क्षमता असते हे लोक मोठमोठ्या अडचणींवर लवकर सोडवतात अशा लोकांचे व्यक्तिमत्व आकर्षक आणि न्यायप्रिय असते मंगळवारच्या दिवशी ज्यांचा जन्म होतो त्यांना तांत्रिक कामे आणि शारीरिक ताकद लागणाऱ्या कामांमध्ये अधिक यश मिळते या दिवशी जन्मलेले लोक शारीरिकदृष्ट्या आरोग्यदायक असतात आणि आपल्या तब्येतीबाबत खूप सजगही असतात त्यामुळे ते त्यांना आरोग्याच्या समस्यांना कमीच तोंड द्यावे लागते तरीही या लोकांना रक्ताशी संबंधित समस्यांची शक्यता असते यांना कोणत्याही प्रकारचा संसर्ग होण्याचीही शक्यता असते मंगळवारी जन्मलेल्या लोकांसाठी शुभ रंग लाल आणि मखमली म्हणजेच नैरूण असतो त्यांच्यासाठी शुभ अंक तीन सहा नऊ आहेत वैवाहिक जीवनात वेळोवेळी मतभेदांची स्थिती निर्माण होत राहते जास्त रागामुळे त्यांचे आजूबाजूच्या लोकांशी फारसे जमत नाही मंगळवारी जन्मलेल्यांचे आयुर्मान चौऱ्याहत्तर वर्ष मानले जाते पण जन्मानंतर दुसरे वर्ष आणि बावीसावे वर्ष घातक असते म्हणजे या वर्षात मोठ्या अपघाताची शक्यता असते नंबर तीन बुधवारला जन्मलेले लोक हे बहुप्रक्रिय प्रतिभेचे आणि तीव्र बुद्धिमत्तेचे धनी असतात त्यांची वक्तशैली इतकी प्रभावी असते की ते इतरांची बोलती बंद करतात यांच्यावर बुधग्रहाचा विशेष प्रभाव असतो लोक त्यांना आवडतात हे आपल्या आई वडिलांवर आणि भावंडावर विशेष प्रेम करत असतात नशिबाचा भाग मजबूत असल्यामुळे हे लोक सर्व प्रकारच्या संकटांमधून लवकर बाहेर पडतात आणि पैसे कमवण्यात यशस्वी होतात बुधवारी जन्मलेल्यांना करिअरच्या बाबतीत त्यांची लॉजिकल आणि विश्लेषणात्मक बुद्धिमत्ता खूपच उपयोगी पडते बुधच्या प्रभावामुळे त्यांची बुद्धी तीव्र असते आणि ते मृदुभाषी असतात त्यांना त्यांच्या वाणी आणि बुद्धीचा फायदा करिअरमध्येही होतो जिथे गणनात्मक दृष्टिकोन किंवा वाणीचा प्रभाव आवश्यक असतो अशा करिअरमध्ये या लोकांना चांगले यश मिळते हे लोक फायनान्स भाषांतर पत्रकारिता लेखन टेलिफोन यासारख्या क्षेत्रात आपले करिअर बनवू शकतात यांची प्रेमकथा फार जबरदस्त नसली तरी सामान्यतः चांगलीच असते वाणीवर बुद्धचा प्रभाव असल्यामुळे हे आपले प्रिय व्यक्तीला चांगल्या प्रकारे पटवू शकतात हे लोक आपल्या प्रिय व्यक्तीला खुश ठेवण्यासाठीही फिरायलाही नेतात आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याची गरज असते कारण योग्य वातावरण न मिळाल्यास बुधवारी जन्मलेले लोक नैराश्याचे शिकार होऊ शकतात या लोकांना त्वचा रोग संस्थेशी संबंधित समस्या होऊ शकतात या लोकांचा लकी रंग हिरवा असतो आणि अंक पाच आणि चार हा शुभ असतो बुधवार ज्यांचा जन्म आहे ते लोक चौसष्ट वयापर्यंत जगतात या लोकांना जन्मानंतर आठव्या महिन्यात आणि आठव्या वर्षी घात असतो म्हणजे मृत्युतुल्य कष्ट भोगावे लागतात बुधवारी जन्मलेल्यांनी विघ्नहर्ता भगवान श्री गणेश माता दुर्गा आणि भोलेनाथ यांची पूजा करावी त्यामुळे खूप लाभ होतो संपत्तीच्या अडचणी दूर करण्यासाठी भगवान शंकरांवर उसाच्या रसाने अभिषेक करणे शुभ फलदायी ठरते त्याचप्रमाणे बुधवारी एखाद्या गरजूला हिरव्या रंगाची वस्तू दान करणे हे लाभकारक ठरते नंबर पाच गुरुवारी जन्मलेले लोक हे लोक महत्वाकांक्षी गंभीर स्वभावाचे असतात आणि कोणत्याही कठीण परिस्थितीचा सामना अत्यंत समजूतदारपणाने आणि सहजतेने करतात त्यांच्या धैर्य आणि तर्कशक्तीसमोर कोणी टिकू शकत नाही हे लोक आपले विचार आणि भावना इतरांसमोर चांगल्या प्रकारे मांडतात म्हणूनच लोक त्यांच्यापासून प्रभावित होतात हे चांगल्या संगतीतच मैत्री करतात त्यामुळे त्यांना मित्रांकडून नेहमीच आनंद मिळतो गुरुवारी जन्मलेल्यांच्या शिक्षणाची वाद करायची झाली तर ते अभ्यासात चांगले असतात या दिवशी जन्मलेले लोक धार्मिक स्वभावाचे असतात त्यामुळे त्यांचे भटकण्याचे प्रमाण फारच कमी असते हे लोक आपल्या टीम सदस्यांशीही चांगले वागतात आणि दिलेल्या जबाबदाऱ्यांची चोखपणे पूर्तता करतात गुरुवारी जन्मलेल्यांची आर्थिक स्थिती चांगली असते कारण हे खर्च कमी करतात त्यामुळे त्यांच्याकडे पैसा टिकून राहतो त्यांना बचतीची खूप आवड असते आणि म्हणून यांची आर्थिक स्थिती इतरांपेक्षा चांगली असते सामान्यत हे लोक आरोग्यदृष्ट्या चांगले असतात पण काही आजार अशाही असतात जे त्यांच्यासाठी त्रासदायक ठरतात अशा लोकांना विशेषतः लठ्ठपणा मधुमेह कफ आणि फुफ्फुसाशी संबंधित आजार होऊ शकतात त्यांना डोके आणि पचन संस्थेशी संबंधित तक्रारी असू शकतात हे लोक समजूतदार आणि ज्ञानी असतात त्यामुळे ते त्यांची करिअर मधील अभ्यास आणि ज्ञानाशी संबंधित क्षेत्रात होते हे लोक धार्मिक नेते धार्मिक नेते शिक्षक वकील शिक्षणाशी संबंधित व्यवसायांमध्ये गुंतलेले असतात हे शेअर बाजारांशी संबंधित क्षेत्रात देखील आपले करिअर वाढवू शकतात गुरुवारी जन्मलेल्यांचे वैवाहिक जीवन सुखी असते पण त्यांना आपल्या रागावर नियंत्रण ठेवण्याची गरज असते हे खूप विश्वासार्ह असतात आणि प्रेम संबंधावर वफादार असतात गुरुवारी जन्मलेल्यांची महिलांची बात करायची झाली तर त्या थोड्याशा भावनिक असतात हे लोक उंच गोरे आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात त्यांना त्यांच्या आयुष्यात पाचव्या चौदाव्या अठराव्या आणि एकतीसाव्या वर्षी काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो गुरुवारी जन्मलेल्यांचा आयुर्मान पंच्याऐंशी वर्ष मानले जाते त्यांच्यासाठी जन्मानंतरचा सातवा महिना आणि तेरावे व सोळावे वर्ष कष्टप्रद असते हे फार काळ झाल्यास नंबर सहा शुक्रवारी जन्मलेले लोक मृदुभाषी आणि सरळ स्वभावाचे असतात हे वादविवाद करणाऱ्यांना नापसंत करतात अशा लोकांना मनोरंजनाच्या साधनावर जास्त खर्च करायची सवय असते त्यामुळे त्यांचे आर्थिक समतोल बिघडते ऐश्वरपूर्ण जीवन जगायला त्यांना खूप आवडते हे लोक कलेच्या क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करू शकतात प्रेमाच्या बाबतीत हे लोक एका जागी टिकून राहत नाही शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे यांचे मन खूप चंचल असते तरीही त्यांना खऱ्या प्रेमाचा शोध असतो आणि जर त्यांना ते मिळाले तर हे त्या नात्यात प्रामाणिक राहतात यांचं वैवाहिक जीवन यशस्वी असते शुक्रवारी जन्मलेल्यांची आर्थिक स्थिती चांगली असते हे खूप मेहनती असतात त्यामुळे जीवनात यश मिळवतात त्यांच्याकडे पैसा असतो पण दुर्लक्ष करतात तरीही हे पैसे कमवण्यासाठी नवनवीन मार्ग शोधत राहतात शुक्रवारी जन्मलेले लोक कलाप्रेमी असतात त्यांना फिरणे आणि मनोरंजनाची आवड असते त्यामुळे त्यांचे करिअर ही याच क्षेत्रात घडते करिअरच्या दृष्टीने म्युझिक फिल्म आणि फॅशन इंडस्ट्री तसेच लेखन क्षेत्र हे यांच्यासाठी चांगले मानले जातात आरोग्याच्या दृष्टीने पाहिले तर शुक्रवारी जन्मलेल्यांनी आरोग्याकडे थोडे लक्ष देण्याची गरज असते हे लोक हंगामी आजारांच्या झटक्यात लवकर येतात सर्दी खोकल्याची तक्रार त्यांना वारंवार होते वय वाढल्यानंतर त्यांना वयोपत्वीय त्रास होऊ शकतो विशेषतः सांधेदुखी कंबरदुखी यासारख्या समस्या उद्भवू शकतात मधुमेहाचे शिकार देखील हे सहज होतात कारण त्यांना खाण्याची विशेष आवड असते शुक्रवारी जन्मलेल्यांसाठी त्यांचा वाढदिवस म्हणजे शुक्रवार तसेच बुधवार ही शुभ मानले जातात नंबर सहा यांच्यात ईर्ष्या जास्त प्रमाणात असते यांचे वैवाहिक जीवन यशस्वी मानले जाते शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस असतो या दिवशी जन्मलेले लोक खूप जिंदादिल बुद्धिमान मृदू स्वभावाचे सहनशील आणि भावूक असतात यांच्यामध्ये प्रत्येक परिस्थितीला आपल्या अनुकूल बनवण्याची विलक्षण क्षमता असते माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांना सामान्यत जीवनातील सर्व भौतिक सुखे प्राप्त होतात हे दानशूर प्रवृत्तीचे असतात आणि इतरांची मदत करण्यासाठी नेहमीच तयार असतात हे लोक साहित्य कला आणि संगीताचे प्रेमी असतात शुक्रवारी ज्यांचा जन्म होतो त्यांचे आयुर्मान साठ वर्ष मानले जाते त्यांना वीस आणि चोवीसाव्या वर्षी काही अडचणींना सामोरे जावे लागू शकते यांच्यासाठी कोणतेही घातक वर्ष नसते त्यामुळे शक, शक्यता आहे हे की साठ वर्षांचे पूर्ण आयुष्य प्राप्त करतील नंबर शनिवारी जन्मलेले लोक शनिवारी जन्मलेल्यांनी आपल्या आरोग्याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे त्यांना आरोग्याच्या विविध तक्रारी होऊ शकतात जसे की नस आणि हाडांशी संबंधित आजार सांदेदुखी शारीरिक कमजोरी डोळ्यांची समस्या कंबर किंवा पाठीचा त्रास शनिवारी जन्मलेले लोक मेहनती असतात पण कोणत्याही वातावरणाशी स्वतःला लगेच जुळवून घेण्यात असमर्थ असतात यांना ग्रुपमध्ये काम करणे फारसे आवडत नाही हे थोडे मंद गतीने काम करणारे असतात त्यामुळे अनेकदा लोकांच्या रागाचे शिकार होतात हे लोक इतरांची मदत करण्यासाठी नेहमीच तयार असतात दानधर्मातही हे मागे राहत नाहीत जीवनाच्या सुरुवातीच्या काळात त्यांना काही अडचणींना सामोरे जावे लागते पण वृद्धाप काळात यांचे जीवन खूपच सुखमय होते शनिवारी जन्मलेल्यांचे आयुर्मान सर्वाधिक एकशे एक वर्ष मांडले गेले आहे त्यांना आयुष्याच्या वीस पंचवीस आणि पंचेचाळीसाव्या वर्षी काही अडचणी येऊ शकतात यांच्यासाठी जन्मानंतरचा पहिला महिना आणि तेरावे वर्ष कष्टप्रद असते म्हणजे मृत्यू समान वेदना यावेळी मिळू शकतात शनिवारी जन्मलेल्यांनी संकट मोचन हनुमानजींची उपासना करावी तसेच शनिवारी शिवमंदिरात जाऊन दुधा दुधाने भगवान शिवाचा जलाभिषेक करावा नंबर आठ रविवारी जन्मलेले लोक रविवारचा संबंध सूर्यदेवाशी आहे सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे सिंह म्हणजे ज्याला स्वातंत्र्य आवडते त्यामुळे रविवारी जन्मलेले लोक कोणाच्या अधीन राहून काम करणे पसंत करत नाही हे धर्मकर्मात ही रुची घेतात जर यांना नेतृत्वाची जबाबदारी दिली गेली तर कोणत्याही क्षेत्रात हे उत्तम परिणाम देतात रविवार हा भगवान सूर्याचा दिवस आहे या दिवशी जन्मलेले लोक तेजस्वी भाग्यशाली आणि दीर्घायुष्य असतात हे कमी बोलतात पण विचारपूर्वक बोलतात आणि त्यांच्या बोलण्याचा एक वेगळाच प्रभाव असतो त्यांना साहित्य शिक्षण आणि कलेच्या क्षेत्रात यश सहज मिळते हे श्रद्धावान असतात आणि कुटुंब नातेवाईक आणि मित्रांशी आपले नाते कायम राखतात बावीस ते चोवीस वर्षाच्या वयोगटात यांना काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो रविवारी जन्म झालेल्यांचे आयुर्मान पासष्ट वर्ष मानले गेले आहे यांच्यासाठी जन्माच्या आधीचा काळ जे सहावा महिना तसेच तेरावे आणि बावीसावे वर्ष घातक असते म्हणजे यावेळी मृत्यू समान कष्ट भोगावे लागू शकतात ही सर्व माहिती जनतेच्या आवडीनुसार लक्षात घेऊन दिली जात आहे ज्योतिष आणि धर्माचे उपाय आणि सल्ले आपल्या श्रद्धा आणि विश्वासावर आधारित करून पाहावेत व्हिडिओचा उद्देश केवळ आपल्याला चांगला सल्ला देणे आहे या संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय महालक्ष्मी